राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
शेतकरी कामगार पक्षाचे पुरोगामी युवक संघटनेचे अध्यक्ष व आशाप्रभा न्यू इंग्लिश स्कूलचे चेअरमन पुरुषोत्तम भोईर यांचा वाढदिवस शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यालयात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थित पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच आशाप्रभा न्यू इंग्लिश स्कूलमध्ये विद्यार्थी व शिक्षकांनी केक कापून वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला. मुलांना फळे व क्रीडा क्षेत्रातील साहित्य वाटप करून विद्यार्थ्यांमध्ये आनंद पाहावयास मिळाला. यावेळी उपस्थित शाळेच्या मुख्याध्यापिका रुपा शेट्टी मॅडम, सर्व शाळेतील शिक्षिका व शिक्षक यांनी शुभेच्छा देऊन आभार व्यक्त केले. पुरुषोत्तम भोईर यांच्या पत्नी पंचायत समितीच्या माजी सभापती पनवेल यांनी वाढदिवसानिमित्त हळदी कुंकू समारंभ आयोजित करत महिलांना आरोग्यविषयक मार्गदर्शन आरोग्य तज्ज्ञ पल्लवी पाटील यांचे मार्गदर्शन लाभले. विचुंबे ग्रामपंचायत सदस्या करुणा म्हात्रे, रोशनी पाटील, धनश्री भोईर यांसह विविध क्षेत्रातील मान्यवर व शेकापचे कार्यकर्ते, जनतेने पुरुषोत्तम भोईर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. पद असो किंवा नसो, जनतेची सेवा मी करत राहील असे मत आपल्या वाढदिवसादिवशी पुरुषोत्तम भोईर यांनी व्यक्त केले. अण्णासाहेब अहिर, Adarsh Bharat Majha, Vichumbe.
राजकीय अ, समाजकार्यासोबत अ, महिलांचे प्रश्न असतील, नागरिकांचे प्रश्न असतील, हे पुढे घेऊन जाण्यात अग्रेसर व्यक्तिमत्व म्हणून पाहिले जातं. आज तुमचा वाढदिवस आहे. जनतेनं, अ, युवांनी आपल्या वाढदिवसाला उपस्थिती दाखवून अतिशय अ, जल्लोषमय असा शुभेच्छांचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. काय सांगाल आजच्या वाढदिवशी आनंदाच्या प्रसंगी?
सर्वात प्रथम मी आपल्याला नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. वाढदिवस आज साजरा साजरा करताना आम्ही एकदम साधेपणात केला. फक्त एक महिलांसाठी आरोग्याविषयी एक कार्यक्रम ठेवला होता. त्याच्यानंतर आज दिवसभर मी माझ्या आमच्या या पक्ष कार्यालयात बसून येणाऱ्या मित्रमंडळी, कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते यांच्या शुभेच्छा स्वीकारत होतो. बरेचसे आपल्यासारखे पत्रकारसुद्धा सकाळपासून येऊन भेट देऊन गेलेले आहेत. मी सगळ्यांचा आभार मानतो. आणि माझ्यासोबत माझ्या सौभाग्यवतीने आज महिलांसाठी जो ह्याचा कार्यक्रम, हळदी कुंकूचा कार्यक्रम ठेवला होता, तोही चांगल्या पद्धतीनं साजरा झाला. येणाऱ्या सर्व जे माझे मित्रमंडळी, कार्यकर्ते, ते सगळे भेटून मला शुभेच्छा देऊन गेले. मी त्यांचे आभार मानतो आणि आपल्या पत्रकार बंधूंचेही मनापासून आभार मानतो.
ताईंनी जे आज अ, हळदी कुंकू ठेवलं होतं, याच्या पाठीमागं तुमचं पाठबळ खूप मोठं आहे. त्यांनी प्रतिक्रिया देताना सांगितलं का मिस्टरांचं पाठबळ माझ्या पाठी आहे आणि ज- महिलांच्या समस्या जाणून घेण्यासाठी अ, पुढे करत ते पुढे करत असतात आणि त्या अनुषंगाने महिलांच्या समस्या माझ्याकडे येतात आणि त्या सोडवण्यासाठी आम्ही सदैव तत्पर असतो. आज आरोग्याच्या बाबत त्यांनी एक मार्गदर्शन ठेवलं होतं आणि प्रचंड प्रतिसाद महिलांनी दर्शवला. हळदी कुंकू समारंभ अतिशय सुयोग्य नियोजनात पार पडला. काय सांगाल आजच्या ह्या हळदी कुंकू समारंभात?
हळदी कुंकू हा माझा दरवर्षीप्रमाणे असतो, पण महिलांसाठी आम्ही लोकांनी तीही पंचायत समितीची सभापती असताना, आम्ही ग्रामपंचायतचा सदस्य असताना आम्ही आमच्या विचुंब्यात आरोग्य केंद्रासाठी धावपळ केलेली आहे. माझ्यासोबत माझे सहकारी सतीश म्हात्रे असतील, सुनील तुपे असतील, आम्ही लोकांनी दोन वर्षापूर्वी कोविडच्या ह्याच्यात कलेक्टर साहेबांना भेटून आरोग्य केंद्रासाठी जागेची मागणी केली आहे. आरोग्य केंद्र आमच्याकडे यावं. त्यावेळी बाळाराम पाटील आमदार होते विधान परिषदेत, त्यांच्याकडे आम्ही पत्र दिलेलं आहे. आमचा पाठपुरावा चालू आहे. आज जरी आमची ग्रामपंचायत नसली तरी माझे सहकारी तिथे बसलेले आहेत. त्या गोष्टींसाठी सतीश म्हात्रे असतील किंवा त्यांची टीम असेल. आमच्याकडं वैशिष्ट्य आहे म्हणजे मला वाटत नाही की पनवेल तालुक्यात माजी सैनिक कोण सदस्य असेल, पण तो आमच्या शेका पक्षाने किंवा आम्ही तो मान घेतलेला आहे. आमच्याबरोबर आमचा एक माजी सैनिक आहे, तो आमचा ग्रामपंचायत सदस्य आहे आणि तो हिरिरीने प्रश्न मांडत असतो. त्याला सपोर्ट आमचे या तालुक्याचे मार्केट यार्डचे जे उपसभापती आहेत तेही आमच्या विचुंब्याचे ग्रामपंचायत सदस्य आहेत, ते असतील, सतीश म्हात्रे असतील, नवीन सदस्य आमचे जे अतुल मोहीर झालेत, हे शिकत आहेत, चालू आहे. लोकांच्या समस्या आम्ही जाणवत असतो, ते प्रश्न सोडवत असतो. मी प्रत्येक वेळी माझ्या ह्याच्यात सांगत असतो की विचुंबा हा वैभवशाली होण्यामागे शेतकरी कामगार पक्ष आणि मित्रपक्षांची भरपूर साथ आहे. आता काही लोक असतील, काही बोलत असतील, पण ज्यावेळी विचुंब्यात यायला रस्ता नव्हता, आम्हाला रेल्वे ट्रॅकवरून चालत यावं लागत होतं. आम्ही शाळेत जाताना सुद्धा दप्तर पाठीवर घेऊन, सायकल हातात घेऊन रेल्वे ट्रॅकवरून ओढत सायकल नेत होतो. तुमचे सहकारी आहेत सुरेश भोईर, यांनाही ती माहीत आहे. पण विचुंब्यात हा जो जुना ब्रिज आता तुम्ही इथून बघतात, तो शेतकरी कामगार पक्षाचे आमदार विवेकानंद पाटील साहेब असतील, त्यावेळी त्यांच्या सहकार्याने सगळं झालेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही सत्तेवर असू किंवा नसू, पण आम्ही लोकांच्या प्रश्नासाठी भांडत राहणार आहोत. जेवढे सोडवता येतील तेवढे सोडवायचा प्रयत्न करू आणि ती ताकद ईश्वराने, निसर्गाने आम्हाला द्यावी अशी मी सगळ्यांकडून प्रार्थना ठेवतो.
आत्ता अ, सांगण्याचं तात्पर्य म्हणजे माझा विचुंबे गाव, या विचुंबे गावात बचत गट पूर्ण होत नव्हते. हां, पंचायत समितीमध्ये जेव्हा मी सभापतीच्या याच्यावर बसले तर मी एक गोष्ट समस्या ही आ- अनुभवली की इतर गावांमधले बचत गट एवढे आहेत तर माझ्या गावामध्ये का नाही? तर वरून मला असं सांगण्यात आलं की बिल्डिंग आहेत, चाळीतली लोक आहेत, ते जमणार नाही बचत गटातले, जे रहिवासी असतात ते चालतात. तर प्रत्येक बिल्डिंगमध्ये राहणारे किंवा चाळीत राहणारे लोकांची परिस्थिती असं नाही, त्यांच्या प्रत्येक दारापुढे काय फोर व्हीलर उभी आहे असं नाही, एक ना दोन रुपयासाठी ते सुद्धा झटत असतात. त्याच्यामुळे अ, बचत गट चालू केलं, महिलांना पुढे पुढे काय ते त्यातून मार्गदर्शन किंवा घर बसून त्या व्यवसाय करू शकतात. त्याचप्रमाणे अ, जेव्हा सभापतीच्या याच्यावर अ, बसले असताना मी बा गावामध्ये अ, एक पार्लरचा कोर्स आयोजित केला. त्यामध्ये बऱ्याच महिलांनी सहभाग घेऊन पार्लर शिकल्या, कारण त्या घरात बसून ते स्वतः व्यवसाय करतात.
त्याचप्रमाणे घरघंटी देऊन त्या बचत गटा महिलांना त्यांचा व्यवसाय वाढवून दिला. असे बरेच उपक्रम आपण महिलांसाठी ला राबवलेत का त्या घरी बसून त्यांचा त्यांचा स्वतः व्यवसाय चालू करतील आणि पुढे जातील, एवढा मी सांगू इच्छिते.
ओके.
सांगण्याचं तात्पर्य म्हणजे आज जो प जशी मी पुढे पुढे जाते त्यात पूर्ण यश त्यांच्या मेहनतीचं आहे. पुरुषोत्तम भोईर यांनी मेहनत घेतली एवढी, त्याच्यामुळे आज मी एवढ्या पोस्टवर, एवढ्या उंच प पदावर पोचलेली आहे. आणि महिलांची साथ म्हणजे की महिलांना काय गरजेचं आहे ही त्यांची मिसेस, त्यांची बायको समजू शकते, ह्या उद्देशाने त्यांनी मला महिलांपर्यंत पोचायचं, त्यांचं काय आहे, त्यांना काय लागतं ह्या गोष्टी तू स्वतः तू अनुभवायच्या आणि त्यानंतर त्यांना ज्या गोष्टीतून अनुभव भेटेल, जसं त्यांना मार्गदर्शन लाभेल, यासाठी तू नक्की सहकार्य करा.
ओके, धन्यवाद. काय करू शकतो की?
अ, नमस्कार, माझं नाव पल्लवी पाटील आणि आज पुरुषोत्तम दादांचा वाढदिवस आहे. त्याच्या अ, त्याचं औचित्य साधून आज हळदी कुंकूचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे आणि त्याचसोबत महिलांसाठी विशेष आरोग्य शिबिराची अ, आज आयोजन करण्यात आलेलं आहे. तर मला खूप आनंद वाटतो की त्यासाठी मला बोलवण्यात आलं. त्यासाठी मी प्रणाली मॅमचा खूप मनापासून आभार मानते की त्यांनी माझं एक सेशन ऐकलं होतं आणि तिथून त्यांना वाटलं की आपल्या सर्व महिलांसाठी सुद्धा हे गरजेचं आहे, त्यामुळे त्यांनी मला इथे इन्व्हाइट केलं. तर त्यांचे सुद्धा मनापासून आभार मानते. त्याचसोबत सांगू इच्छिते की आजच्या जीवनशैलीमध्ये, आजच्या आपल्या रोजच्या जीवनामध्ये आपण काय सवयी वापरतो, सवयी सवयी अंमलात आणतो किंवा आपलं खाणं किती प्रमाणात आहे, कोणत्या वेळेत आहे, आपण काय किती स्ट्रेस घेतो किंवा कोणत्या प्रमाणात आपण स्वतःला जपतो. लेडीजमध्ये बघायचं झालं तर शेड्यूल खूप टाईट असतं, कारण की पूर्ण अ, कुटुंबाची जबाबदारी असते, कुटुंबाची काळजी घेणं आपल्याकडे असतं. त्यामुळे लेडीज जास्त स्वतःकडे लक्ष नाही देत. त्यामुळे हॉर्मोनल इम्बॅलन्स असेल, पिरियड रिलेटेड इश्यू असतील, प्रेग्नन्सी रिलेटेड इश्यूज असतील, इन्फर्टिलिटी असेल, या सर्व गोष्टींना त्यांना फेस करावं लागतं आणि कुठेतरी जाऊन त्या सांगूही शकत नाही. का? कारण की सांगण्यासाठी पण त्यांना कुठेतरी स्वतःला ते अ, थांबवतात आणि एक्सप्रेस सुद्धा होत नाही. तर त्यासाठी मी ते वर्क करते, तर त्या त्याचा मला खूप अभिमान वाटतो की महिलांचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह करण्यासाठी मी माझं एज्युकेशन कंप्लीट केलेलं आहे, नॅचरोपॅथी अँड योगिक सायन्स, त्याचसोबत इंटरनॅशनल बुक ऑफ रेकॉर्ड आणि India book of record achiever सुद्धा आहे, आयुष इंटरनॅशनल सर्टिफाईड सुद्धा आहे. तर ह्याच्या माध्यमातून मला जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचता येत आहे, त्यांच्या समस्यांचं निवारण करता येत आहे आणि प्रत्येक महिलाला वेगळे प्रॉब्लेम्स असतात. कमी वयात सुद्धा आजकाल खूप मोठे मोठे प्रॉब्लेम फेस करायला लागत आहेत. कमी वयाच्या मुलींना सुद्धा, पाचवीच्या मुलीला सुद्धा पिरियड्स येतात. हे सगळे जे आजार आहेत ते भीषण बघायला मिळतात. तर त्याच्यावरती नैसर्गिक उपचार आयुर्वेदा थ्रू मला करता येत आहे, त्याच्याबद्दल मी स्वतःला खूप लकी समजते आणि धन्यवाद, तुम्ही मला इथे संधी दिली.
जीवनामध्ये महिलांनी पहिली गोष्ट स्ट्रेस नाही घेतला पाहिजे, कारण की स्ट्रेस खूप मोठा फॅक्टर आहे जे आपल्या पूर्ण बॉडीला इफेक्ट करतं आणि त्यामुळेच आजार निर्माण होतात. आता आपली चिडचिड होते, लेडीजमध्ये जास्त चिडचिडीचं प्रमाण दिसतं, मेनोपॉज लवकर होतं किंवा लवकर पिरियड येतात, तर त्याच्यासाठी महिलांनी काळजी घेतली पाहिजे. ती म्हणजे स्वतःकडे लक्ष दिलं पाहिजे. किमान योगा मेडिटेशन तरी करा, सकाळचा वेळ एक तास तरी स्वतःसाठी काढा, जेणेकरून तुम्हाला समजेल की मी किती इम्पॉर्टंट आहे, माझ्या स्वतःसाठी मी इम्पॉर्टंट आहे आणि मी सुरक्षित असेल, मी हॅप्पी असेल तर मी पूर्ण कुटुंबाची जबाबदारी घेऊ शकते आणि पूर्ण कुटुंबाला व्यवस्थित हॅप्पी ठेवू शकते.